मग एक आमच्या शेजारला म्हातारं होतं. मग म्हाताऱ्याच्या घरी कोणच नसायचं. त्या म्हाताऱ्याला पाणी बिणी द्यायला करायला आम्ही शाळा सुटल्यावर काय हिरीत पवायला जाण्यापेक्षा इकडं तिकडं फिरण्यापेक्षा ती म्हातारं बोलवायचं म्हणून मी जायची. हे दोन्ही बी माझ्या मागं यायची. आणि राही काय करायची, हे आमची बारकी बहीण, तिला एक गाई होती, त्या गाईच्या मागं तिला पाठवायचं. ती म्हणली आपल्याला त्या शाळेचं नावच नगं म्हणली, माझी मी गाई राखती म्हणली. मग तरी बी पुन्हा तिला गाई राखायला ती एक गाई होती ती मेली. मेल्यावर पुन्हा तिला म्हणलं शाळा तर शिक म्हणलं. पण ती शिकली बघ तिसरी, ती तिसरी शिकली म्हणजे जवळजवळ अर्धवटच झालं तिचं बी. मग भाऊ बी काय शिकला नाही. भावाला तर भाऊ काय नऊ दहा वर्षाचा असल्यापासून लोकाच्यात कामालाच घातला गुरावर, म्हणजे भागणार ना, चार लेकरं आहे असलं भागत नाही.
हं, हं, हं. गुराला गुरं राखायला जायचं भाऊ.
कोण? हां, लोकाच्याच सालावर ठेवलं भावाला लहान असतानाच.
हां. काय काय काम असायचं?
गुरं राखायची आणि त्यांच्यातच जेवायचं, त्यांच्या घरी जेवण करून. हां, काम म्हणजे काय नाही दुसरं,
पगार पाणी काय?
पगार पाणी जेवण करायचं आणि आठवड्याच्या बाजारपुरतं कुठं पन्नास दे शंभर दे, हे काळ तवाचा काळ. आम्ही कामाला जातो त्यावेळेला तीस रुपये हजेरी होती. तीस नाही बाराणी म्हणायची, बाराणी बाराणी होती. आम्ही बोरं याचायला जायचं. बोरं याचायला किती पैसे आम्हाला, पंचवीस पैसे. दिवसभर बोरं याचायची. पंचवीस पैसे घेतल्यावर त्याचं खायला इतकं मोठं येत होतं, लय यायचं. मग आम्हाला चट लागली पुन्हा बोरं याचायची, कुठं काम करायची, पैसे येतात. मग आमच्या भावाला काय नाही गुरं राखायला ठेवलं. मग गुरं राखत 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 आमचा भाऊ असा लोकाच्यात राहून राहून मोठा झाला. मोठा झाल्यावर पुन्हा एक गाय दिली आम्हाला सांभाळायला. त्या गायला त्या माणसाने गाय दिल्यावर त्या गाईला झाले एक खोंड.
हं.
एक खोंड झाल्यावर ते मोठं केलं आमच्या आईनं, गवत बिवत घातलं, ते मोठं केलं. त्याच्या जोडीला एक खोंड घेऊन भावाला दोन बैलं करून दिली. असा काळ होत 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 गरिबीतनं आईनं भाऊ बा पोरगं मोठं झाल्यावर दोन बैलं केले. त्या बैलं जे केले ते भाऊ जर भावाची रुटींग लागली.